कामगारांसाठी सातत्याने लढणारा व न्याय देणारा एकमेव नेता महेंद्र शेठ घरत. उरण तालुक्यातील एक खंबीर नेतृत्व करणारे एक युवा नेता म्हणजेच महेंद्र शेठ घरत. गेल्या अनेक वर्षापासून कामगारांसाठी धावणारे, लढणारे महेंद्र शेठ घरत हे इंटरनॅशनल कामगार म्हणून ओळखले जातात. महेंद्र शेठ घरत यांनी अनेक तरुणांना न्याय देण्यासाठी चांगल्या पद्धतीने अनेक कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले आहेत. अनेक कंपन्यांमध्ये पगारवाढ करण्यासाठी त्यांचा मोठा वाटा वाटा आहे. महेंद्र शेठ घरत यांनी इंटरनॅशनल कामगार नेते म्हणून गेल्या अनेक वर्ष काम पाहत आहेत. अनेक संघटना, अनेक संस्था महेंद्र शेठ घरत यांच्याशी जोडल्या गेल्या आहेत. मागील काही महिन्यामध्ये अनेक कंपन्यांमध्ये महेंद्र शेठ घरत यांनी कामगारांना भरघोस पगार वाढीव करून देण्याचं काम केले आहे. तसेच नोकर भरती ही मोठ्या प्रमाणात त्यांनी तरुण मुलामुलींना करून दिली आहे. कंपन्यांमध्ये रोजगारासाठी फिरणारे युवक युवतींना रोजगार, नोकऱ्या कंपन्यांमध्ये उपलब्ध करून देत आहेत. अनेकांच्या सुखदुःखात धावणारे एकमेव नेते म्हणून यांची ओळख आहे. महेंद्र शेठ घरत कामगारांच्या बद्दल त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी स्वतः या गोष्टी सर्व सांगितल्या आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण.
शेठ, आजपर्यंत तुम्ही जो कामगारांसाठी जो लढा लढताय, कामगारांना खूप न्याय देण्यासाठी इंटरनॅशनल पण वरतीपर्यंत तुम्ही गेलात आणि कामगारांना न्याय देतायत, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे एकतर आपण एकोणीसशे सत्त्याऐंशीला ही सुरुवात झाली. सुरुवात म्हणजे आपण जेव्हा मजगाव डॉकला मी जॉईन झालो कॉन्ट्रॅक्ट लेबर, तर तिथे एक्क्याण्णव साली मला वाटतं साधारण एक्क्याऐंशीपासून लोक कॉन्ट्रॅक्ट लेबर काम करतो. ज्यांचा प्रश्न डी बी पाटील साहेब आमदार खासदार असताना मार्गी लागला नाही, त्यांचं नेतृत्व होतं. त्यानंतर बॅरिस्टर अंतुले साहेबांकडे गेले, खासदार होते, गणेश नायकांकडे गेले आणि मी सत्याऐंशीला जॉईन केलं. मी पाहिलं काय तर परमनंट लोक जे कॉ परमनंट जॉब आहे ते कॉन्ट्रॅक्ट लेबर करतात. कॉन्ट्रॅक्टर नेम ऑफ चेक येतो, त्यांना पगार देतो, निघून जातो, टेकिंग कमिशन. आणि ही डिफेन्सची ऑर्गनायझेशन होती. तर त्याच्यामध्ये हे करत असताना आपण बाबा ह्यांना आपण न्याय देऊ शकतो. ते बोललो कोणी दिला नाही, दहा वर्ष झाले आम्ही दमलो. मी मी प्रयत्न करतोय, मी प्रयत्न करायला सुरुवात केली आणि अथक प्रयत्न करावे लागले. डिफेन्स ऑर्गनायझेशन, लेबर कोर्टात गेलो, लेबर कमिशनरला गेलो, स्ट्राईक केलं. डिफेन्स त्यावेळेला एक चांगली मदत झाली, दत्ता पाटील साहेबांनी विरोधी पक्षाने मदत केली. त्यांच्या माध्यमातून आम्ही दिल्लीला गेलो. मधु दंडवते त्यावेळेला अर्थमंत्री होते, त्यांनी जे डिफेन्स मिनिस्टर ज्यांच्या अंडर हे कंपनी येते, मजगाव डॉक फार मोठी कंपनी, पन्नास हजार लोक काम करतात आहे, त्यांना आम्हाला असे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट देता येत नाही. तर राजा रमणा हे शास्त्रज्ञ होते, जे संरक्षण राज्यमंत्री होते. त्यांनी पत्र लिहिलं. रिअर ॲडमिरल जे असतात, नेव्हीचे जे चीफ असतात, ते रिटायर झाल्यानंतर मजगाव डॉकचे प्रमुख होतात, चेअरमन होतात. तर त्यांनी त्यांना पत्र लिहिलं की या लोकांना परमनंट करा आणि आम्हाला ते यश आलं. एक्क्याण्णवला आम्ही टेम्पररी त्याच्यामध्ये प्रोबेशनमध्ये आलो आणि परमनंट झालो. हा एक ऐतिहासिक लढा होता, कुणालाही होणार नाही.
फार मोठं माझ्याकडचं साम्राज्य होतं आणि त्याच्यामध्ये घुसून परमनंट करणं आणि हे यश आलं. डॉक्टर दत्ता सामंतांबरोबर काम केलं, त्यावेळेला दिबा पाटील, दत्ता पाटील यांच्याबरोबर काम केलं. दत्तूशेठ पाटील त्यावेळेला आमदार होते, विवेक पाटील सभापती होते आणि सर्वांची मदत झाली. आणि मग मी कामगार क्षेत्रात आलो आणि न चुकता आज तुम्ही धरा का सत्याऐंशीला जी मुवमेंट स्टार्ट झाली आपण, ती आज आपण अखंडपणे अडतीस वर्ष चालू आहे. आता ठीक आहे, मी पॉलिटिक्समध्ये इस्टॅब्लिश झालो, त्यालाही कारण कामगार क्षेत्रच आहे. आमदारकीला यशस्वी नाही करणं, लोक सांगताना कामगार क्षेत्रातले लोक यशस्वी होत नाहीत. दत्ता सामान्य झाले, अनेक लोक नाही झाले. विषय काय असेल, प्रयत्न करणं, लढणं काम आहे, पण कामगार न्याय देऊ शकतो. आज केलॉगसारखी कंपनी चार हजार रुपये पगार असताना माझ्याकडे आले, आज त्यांचा सहावा सातवा ॲग्रीमेंट आहे, साठ हजार रुपये आम्ही कॉन्ट्रॅक्ट लेबरला सफाई कामगारला पगार देतोय. बी पी सी एलला कामगार आम्ही जे होते कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना डायरेक्ट बोर्डात टाकले, फार पगाराचा फरक पडला. सी डब्ल्यू सीला कामगार परमनंट केले जे कॉन्ट्रॅक्ट लेबर होते. हे अनेक लढे लढलो आणि हे लढत असताना अनेक लोक असंघटित आहेत ज्यांना आणि ज्यांच्यावर अन्याय केला जातो, ज्यांना पगार फार कमी दिला जातो, किमान वेतन दिला जात नाही, सोयीसुविधा, त्या याच्यासाठी आमचा लढा आहे. आज अडीचशे संघटना आहेत. आपण जे एन पी टीमध्ये सर्वात पॉवरफुल आपली संघटना आहे, सगळ्या पोर्ट्समध्ये आपण आहोत, सगळ्या वेअर हाऊसिंग्समध्ये आहेत. आपण तलोजामध्ये सर्वात जास्त आपले युनिट आहेत, महाडमध्ये आपले आहेत, बेलापूर इंडस्ट्रीमध्ये आहेत, आपण रसायनी पातालगंगामध्ये आहेत आणि हे काम करतो. मी आता हे एकटं करत नाही, हे करत असताना दोनशे यूथ आमच्याकडे ऑर्गनायझर आहेत. याच्यामध्ये मोठं काम काय आम्ही करतो तर दरवर्षी किमान दोनशे अडीचशे नोकऱ्या देऊ शकतो. म्हणजे आता आपण पी एस ए पोर्ट्स असेल किंवा जी टी आय पोर्ट आहे, याच्यामध्ये ज्या वॅकन्सी येतात त्याचा गुडविल म्हणून वापर करतो की रोज बेरोजची माझ्याकडे लाईन आहे तर दोन तीनशे आपण जॉब देऊ शकतो. एवढे सी एफ एस आहे, अंगठा बदलला पण जॉब देतो, ग्रॅज्युएट जर आला तर आजच्या जॉब देतो आणि ही ताकद देवान देणे आणि ही पुण्य आहे. जाता तर आपण काय करतो का जास्तीत जास्त नोकऱ्या देण्याचा प्रयत्न.